नमस्कार मंडळी, तर आज मी ना उपवासाचे मस्त असे साबुदाणे वडे बनवणारे, मिनी साबुदाणे वडे आपले हे, किंवा तुम्ही भजेसुद्धा बनवू शकतात. तर साबुदाणे आणि कच्चा बटाटा वापरून छान असे मस्त आपण हे वडे बनवणार आहेत. खूप छान मस्त कुरकुरीत होतात. तर उपवासाचे सारखे तेच तेच पदार्थ खाऊ नको वाटतात, तर त्यावेळेस अशा पद्धतीने झटपट असे ना हे मिनी वडे बनवा. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आहेत, नक्कीच सगळ्यांना अगदी पटकन असे जमतील. तर पटकन सुरू करूयात आपण छान अशी मस्त हे वडे किंवा भज्यांची रेसिपीला. तर ज्या ताई आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर वडे बनवण्याकरिता अशा पद्धतीने दोन मध्यम आकाराचे मी इथे ना बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे हे मी कच्चेच घेतलेले आहेत, वरची साल इथे मी काढून घेतलेली आहे बटाट्याची. आणि तर एक वाटीभर साबुदाणे मी 5 ते 6 तासासाठी छान असे भिजत ठेवले होते, मस्त असे भिजून झालेले आहेत. तर पहा अशा प्रकारे. आणि जर तुम्हाला साबुदाणे भिजत घालायचे नसतील किंवा वेळ नसेल तर तुम्ही कच्चे साबुदाण्याचा सुद्धा वापर करू शकतात. तर मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत, साबुदाण्याची पावडर करून आपल्याला इथं त्याचा वापर करायचा आहे. तर बटाटे मी ना अशा पद्धतीने चिरून घेणार, म्हणजे जेव्हा आपण मिक्सरला बारीक करू ना तर पटकन असे बारीक होतात, याचे जाड जाड असे ना तुकडे राहत नाही, म्हणजे छान मिक्सरला पटकन असे बारीक व्हायला मदत होते. तर पहा अशा प्रकारे मी इथं सर्व काही दोघंही बटाटे मी मस्त असे चिरून घेतलेले आहेत. आता हे चिरून घेतलेले बटाटे आपण एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार, म्हणजे ना साबुदाणे आणि बटाटे दोघंही सोबतच मस्त असे बारीक होतात. तर हे बारीक करत असताना मी इथं पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहे, कारण की बटाट्याला एक स्वतःचं पाणी असतं, त्याच्यामुळं पाण्याची अजिबात आपल्याला गरज लागणार नाही. तर पहा इथे ना मी अर्धे साबुदाणे टाकून घेतलेले आहेत. आता आहे ना ह्या वड्यांना छान असं मस्त तिखटपणा यावं त्याकरिता मी ना 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि पहा अशा पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक याची पेस्ट केलेली नाही आहे, थोडंसं आहे ना ओबडधोबडच ठेवलेलं आहे. तर हे बघा आपण पाणी न टाकता छान असं मस्त हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर साबुदाणेसुद्धा भिजत टाकले होते आणि बटाट्यामध्ये सुद्धा आपलं स्वतःचा एक ओलावा असतं, त्याच्यामुळे पाण्याचा अजिबात इथं आपल्याला वापर करायचा नाही आहे. तर दुसरी बॅचसुद्धा मी इथे ना मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं छान असं आपलं इथं एक भजी बनवण्यासाठी हे बॅटर तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये 2 मोठे चमचे भरून आहे ना मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे, 1 चमचाभर जिरे आणि चवीप्रमाणे मीठ. तर अशा पद्धतीने आपलं हे एवढंच साहित्य आपल्याला याच्यामध्ये वापर करायचा आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर याच्यामध्ये नक्कीच कोथिंबीर घाला आणि व्यवस्थित असं छान आपण हे मिक्स करून घेणार.
तर वडे बनवण्याकरिता छान असं आपलं हे बॅटर इथं तयार झालेलं आहे. अगदी झटपट असं आपलं हे मस्त साबुदाणे वड्यांसाठी हे बॅटर इथं छान असं मस्त तयार होतं. तर तेल मी छान मस्त असं अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवर अशा पद्धतीने आपल्याला भजीप्रमाणे अगदी छोटे छोटे ना वडे इथं आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर आता जरी हे छोटे वाटत असतील ना, पण जेव्हा ते तेलामध्ये तळले जातात ना तर ते फुलून अजून आहे ना थोडेसे डबल होतात, म्हणजे छान असे मस्त फुलतात ते तेलामध्ये तळल्यावर. तर पहा अशा प्रकारे ना एका साईडने व्यवस्थित असे तळून झाले ना मग आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा छान मस्त असे तळून घ्यायचे आहेत. इथं जास्त आहे ना घाई गडबड करायची नाही आहे, नाहीतर मग ते ना खाली किंवा व्यवस्थित असे तेलामध्ये जर तळून झाले नाही ना तर मग ते चमच्याला चिटकतात. त्याच्यामुळे ना व्यवस्थित असे एका साईडने तळून झाले की मग दुसऱ्या बाजूने आपल्याला छान असे ना पलटून घ्यायचे. तर हे वडे तळत असताना आपल्याला गॅस मध्यम किंवा मोठ्या गॅसवरच छान असे तळून घ्यायचं आहे, कुठेही कमी गॅस करायचा नाही आहे. तर व्यवस्थित असे तळून होतात. जर कमी गॅसवर तुम्ही हे वडे तळले ना तर मग ते व्यवस्थित असे तळून नाही होत, तर ते मग लगेच पटकन असे तेलामध्ये फुटायलासुद्धा लागतात. त्याच्यामुळं गॅस हा मध्यम ठेवायचा किंवा मोठ्या गॅसवरच छान असे तळून घ्यायचे. तर पहा मस्त असे सोनेरी रंग आलेला आहे वड्यांना, तर व्यवस्थित असे तळून झालेले आहेत. आता सर्व काही वडे मी ह्याच प्रकारे ना तळून घेणार आहे. छान असे मस्त हे पाहू शकता तुम्ही आपले हे जे काही वडे आहेत ना तर ते फुलून असे मस्त डब्बल होतात. तर मग उपवास कुठलाही असू द्या, साबुदाणे वडे अशाच पद्धतीने बनवा, खूप छान मस्त चवीला लागतात आणि झटपट देखील बनले जातात. जास्त मेहनत न घेता अगदी कमी वेळेत आपले छान असे मस्त असे साबुदाणे वडे बनवून तयार होतात. तर पाहू शकतात किती मस्त दिसायला देखील खूप छान दिसत आहेत. तर चवीला सुद्धा खूप छान मस्त आपले हे वडे बनवून तयार होतात. तर तुम्ही हे साबुदाणे वडे चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतात, पण आपण याच्यामध्ये मिरची आणि जिरे वापरलेले आहे, त्याच्यामुळे असंही खायला खूप छान मस्त असे चवीला हे वडे बनवून तयार होतात. तर पाहू शकतात किती कुरकुरीत आपले इथे हे साबुदाणे वडे तयार झालेले आहेत. तर अगदी मस्त आतून किती पोकळ मस्त असे झालेले आहेत. तर अगदी पाणीपुरीसारखे छान मस्त आपले हे वडे आहेत. नक्कीच करून पहा या उपवासाला छान असे मस्त कुरकुरीत साबुदाणे वडे. तर मग जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.